नमस्कार. स्त्रीचे भावविश्व आपल्या कवितेच्या केंद्रस्थानी ठेवून आपल्या काव्यसृष्टीची उपासना करणाऱ्या कवयित्री पद्मा गोळे यांची आताशा मी नसतेच इथे ही कविता. कवितेचं नाव आहे आताशा मी नसतेच इथे. आताशा मी नसतेच इथे, आताशा मी नसतेच इथे. तशी अजून माझी जा ये असली तरीही आताशा मी नसतेच इथे. जसे काही तुम्हाला माहीतच नाही, बाकी नसेलही म्हणा, कारण त्या गावच्या वाटेला फारसे कुणी जातच नाही. तिथे घर म्हणता आहे की इतके मोठे इतके मोठे की त्या घराला भिंतीच नाहीत. छत ना आहे नाहीच. तसलाच उंबरठा, उंबरठ्यावर वाहते नदी, नदीत खेळतात चंद्र आणि चांदणे. मी ना काठाकाठाने वाहतो निर्माल्य, त्यातच असते कुठेतरी, त्यात आणि निर्माल्याच्या ताच्या ताच्या स्वप्नात. सोबत आहे की आपल्या त्या यांची नावही आहे त्यांना, पण मला की नाही काही आठवतच नाही. आताशा मी नसतेच इथे, आताशा मी नसतेच इथे. हळूहळू तुटतंय रेशीम काचणार, हळूहळू तुटतंय रेशीम काचणार. गळा मोकळा होतोय, ओठापर्यंत आलंय गाणं. म्हणू का यमुनेच्या डोहात रास रंगात आला होता तेव्हाच गाणं. वस्त्र केव्हाच गेली आहेत कदंबावर अंतरपाठ होण्यासाठी. मी होतं निळं गाणं, निळ्या नदीत वाहणारं, निर्माल्याबरोबरच. आताशा मी नसतेच इथे. तशी अजून माझी जा ये असली तरीही आताशा मी नसतेच इथे, आताशा मी नसतेच इथे. अशा प्रकारे एका संवेदनाशील अंतर्मुख करणाऱ्या स्त्रीचे विविध विलोभनीय आविष्कार कवयित्री पद्मा गोळे यांनी आपल्या या कवितेतून मांडलेले आहे. अशी ही आजची कविता आताशा मी नसतेच इथे तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.